नमस्कार, रामराम मंडळी. ऊर्जा फूड्स अँड ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडच्या उपस्थित तमाम ऊर्जा परिवाराचे मनापासून सहर्ष स्वागत. भारत हा कृषीप्रधान देश आहे. लोकसंख्या झपाट्याने वाढत चालली आहे. या लोकसंख्येला सातत्याने करावा लागणारा अन्नधान्य पुरवठा, शेतीमध्ये होणारे अपुरे उत्पादन, बाजारभावातील चढउतार, निसर्गात सातत्याने होणारे अनपेक्षित बदल यामुळे एक सक्षम अन्नाचा स्रोत म्हणून पोल्ट्री क्षेत्राकडे आज संपूर्ण देश सकारात्मकतेने पाहू लागला आहे. नवे नवे तर ती काळाची गरजच झाली आहे. आणि याच पोल्ट्री क्षेत्रामध्ये एक महत्त्वाची जबाबदारी पेलणारी, संघर्ष, समन्वय, अभ्यास, विचार, संघटन या भूमिकेतून कार्यरत राहणारी, कमी कालावधीतच पोल्ट्री क्षेत्रात आपली एक वेगळी ओळख निर्माण करणारी company Urja foods and agro private limited. या कंपनीचे फाउंडर अँड डायरेक्टर मान्य श्री प्रमोद आनंदराव हिंगे पाटील सर, ज्यांनी हे स्वप्न खऱ्या अर्थानं सत्यात उतरवलं. या त्यांच्या स्वप्नांना साथ लाभली ती आपणा साऱ्यांच्या विश्वासपूर्ण सहकार्याची, ज्येष्ठांच्या आशीर्वादाची, मित्रांच्या मार्गदर्शनाची आणि नातेवाईक कुटुंबियांच्या, वित्तीय संस्थांच्या भक्कम पाठिंब्याची. ऊर्जा परिवाराच्या आठवणींना उजाळा देण्याच्या भूमिकेतून जाणून घेऊया ऊर्जा फूड्स अँड ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचा आजपर्यंतचा थोडक्यात प्रवास. अनेक शेतकऱ्यांना दूध कमी होण्याची समस्या, गायीची प्रजनन क्षमता कमी होण्याची समस्या अशा अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत होते. यावर अनेक दिवस संशोधन केल्यानंतर पशुखाद्यामध्ये अधिक सकसपणा आणण्याच्या दृष्टीने ऊर्जा परिवाराचे प्रयत्न सुरू झाले आणि सन 2003मध्ये पिसवरे येथील पुरंदर ॲग्रो या फॅक्टरीमध्ये, तर सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील यशवंत ग्लुकोज या फॅक्टरीमध्ये अपेक्षित सकस पशुखाद्याची निर्मिती सुरू झाली, ज्याचे नामकरण झाले Urja feeds, the source of energy. या पशुखाद्यास शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद लाभला आणि त्यांच्या सातत्याने होणाऱ्या समस्येवर तोडगा मिळाला. याच दरम्यान सन 2004मध्ये आपल्या मित्रपरिवार सहकाऱ्यांच्या समवेत ऊर्जा फीडच्या वतीने आंबेगाव तालुक्यातील पहिल्या भव्यदिव्य अशा शेतकरी कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले, जेथे एकाच वेळी अनेक व्यवसायांना ग्राहक शेतकऱ्यांच्या समोर सादर होण्याची संधी प्राप्त झाली आणि हा अभिनव उपक्रम यशस्वी झाला. सन 2005मध्ये निरगुडसर येथील बेटवस्ती येथे ऊर्जा फीड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची मुहूर्तमेढ करण्यात आली. याच दरम्यान सन 2007मध्ये पोल्ट्री व्यवस्थापन क्षेत्रात पोल्ट्री खाद्य बनवणाऱ्या सगुना ब्रँडला खाद्य निर्मितीमध्ये सहकार्य करण्यात आले आणि पोल्ट्री खाद्य निर्मितीचा त्यांचा सखोल अभ्यास झाला.
ज्ञानाची जोपासना झाली आणि पोल्ट्री व्यवस्थापनेविषयी उत्सुकता निर्माण झाली. यातूनच सन 2009 मध्ये गावडेवाडी येथे Hinge Patil breeder farm and hatcheries या नावाने महाराष्ट्रातील 40व्या ब्रीडर फार्मची निर्मिती करण्यात आली. या कामी माननीय डॉक्टर धनंजय शिंदे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या ब्रीडर फार्ममध्ये प्रतिदिन 8,000 अंड्यांची निर्मिती होऊ लागली. सन 2010 मध्ये जगातील नंबर 1 CP India Thailand कंपनीसाठी पोल्ट्री फीड बनवून देण्याचे काम मिळाले आणि त्यातूनच अवसरी बुद्रुक येथे PA Agrovet इंडस्ट्रीजची स्थापना करून हे पोल्ट्री खाद्य पुरवण्याचे काम सुरू झाले. CP India Thailand कंपनीला जेव्हा हिंगे पाटील ब्रीडर अंड्यांचीही निर्मिती करत आहेत हे कळाल्यावर त्यांनी प्रतिदिन 25,000 अंड्यांची मागणी केली. तेव्हा तब्बल 30,000 पक्ष्यांची संख्या वाढवत ही जबाबदारी त्यांनी अतिशय लिलया पेलली. सन 16 डिसेंबर 2014 मध्ये मंचर येथील नक्षत्रम संकुलामध्ये ऊर्जा फूड्स अँड ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडची स्थापना करण्यात आली आणि पोल्ट्री व्यवस्थापनामध्ये सर्वात महत्त्वाच्या टप्प्यात आपले पदार्पण झाले. Urja foods and agro private limited, creating energy. भारतातील खेडोपाडी पोल्ट्री क्षेत्रातील नवनवीन संधीची दारे शेतकऱ्यांसाठी खुली करून भारतातील प्रत्येक घराच्या किचनमध्ये ऊर्जा फूडचे एक तरी उत्पादन पोहोचले पाहिजे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून वाटचाल सुरू झाली. Bio security, proper vaccination, brooding management, feeding water management आणि लिटर मॅनेजमेंट या ऊर्जा पंचसूत्रींची साथ घेत ऊर्जाची कॉन्ट्रॅक्ट बॉयलर फार्मिंग सुरू झाली. हा हा म्हणता अनेक शेतकरी या परिवाराशी जोडले गेले आणि आर्थिकदृष्ट्या परिपूर्ण झाले. पोल्ट्री व्यवस्थापनाशी निगडीत असणाऱ्या महत्त्वपूर्ण बाबींचा योग्य प्रकारे अभ्यास करत फीडमिल, ब्रीडर, हॅचरी या तीनही बाबी उत्कृष्टरित्या सांभाळत नगर आणि पुणे जिल्ह्यातील विविध ठिकाणी सेवा सुविधा परिपूर्ण देण्याच्या भूमिकेतून आज अव्याहत काम सुरू आहे. 2014मध्ये प्रतिमहा 10,000 होणारी पक्षी विक्री आज 20 लाखांवर पोहोचली आहे. 2014मध्ये प्रतिमहा 25,000 ब्रीडर अंड्यांची निर्मिती आज 25 लाखांवर पोहोचली आहे. आज अंदाजे वार्षिक 5 कोटीच्या वर पक्षी अंडी उबवणी केंद्रातून निर्मिली जात आहेत. पोल्ट्री उत्पादनामध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणि मार्गदर्शनाच्या जोरावर शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ऊर्जा कंपनीने आत्मनिर्भर शेतकरी प्रकल्प उभा करून शेतीला एक नवा अध्याय दिला आहे. आज आपणा साऱ्यांच्या सहकार्यातून निरगुडसर येथे उभा राहिलेला ऊर्जा परिवाराचा हा भव्य प्रकल्प त्या विरत करत असलेल्या कामाची पोचपावतीच म्हणावी लागेल.
ऊर्जा कंपनीच्या या दूरगामी प्रकल्पाची यशोगाथा आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचली आहे आणि यातूनच जर्मनी, दक्षिण कोरिया, थायलंड अशा विविध देशांमधून तर विविध प्रशासकीय अधिकारी आणि मान्यवरांनी आपल्या ऊर्जा कंपनीस भेटी देऊन आपल्या कामकाजाचा आढावा घेत या अभिनव प्रकल्पास, उपक्रमास भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. गावडेवाडीतील पोल्ट्री फार्मसाठी विजेची गरज भागवणाऱ्या सोलार प्रकल्पाने स्वच्छ ऊर्जेचा नवा आदर्श निर्माण केला आहे आणि लवकरच संपूर्ण ऊर्जा प्रकल्पच ग्रीन एनर्जीवर कार्यरत राहणार आहे. स्वावलंबनाचा एक नवा प्रकाश देणारा हा प्रकल्प ऊर्जा कंपनीच्या पुढाकाराचे एक उत्तम उदाहरण ठरणार आहे. ध्येय, चिकाटी आणि सातत्यपूर्ण सर्वांकष मूल्यमापनातून स्वप्नपूर्ती करण्याच्या हेतूने आज ऊर्जा कंपनी जगात पोल्ट्री उत्पादनातील नामांकित CP India Thailand या कंपनीची महाराष्ट्रातील 100 एकर वरील एकूण 24 AC shed व 24 लाख कॅपॅसिटीची हॅचरी खरेदी करत ऊर्जा फूड्सने या ठिकाणी स्वतःची 6 लाख स्क्वेअर फूटची पर्यावरणपूरक अत्याधुनिक पोल्ट्री फार्मची निर्मिती केली आहे. तब्बल 3 कोटी प्रतिवर्ष क्षमतेचे अंडी उबवणी केंद्र पारनेर सुपा येथे, तर 2 कोटी प्रतिवर्ष क्षमतेचे अंडी उबवणी केंद्र गावडेवाडी येथे, असे 5 कोटी प्रतिवर्ष क्षमतेची हॅचरी पुरवणारी महाराष्ट्रातील एकमेव कंपनी ऊर्जा कंपनी बनली आहे. ऊर्जा परिवाराने निरगुडसर येथे 200 टन प्रतिदिवस क्षमतेच्या अत्याधुनिक ऑर्गेनिक सोया प्रकल्पाची उभारणी केली आहे. यात प्रतिदिन 200 टन सोयाबीन खरेदीमधून भविष्यात ऊर्जा सोयाबीन ऑइलची निर्मिती होणार आहे, ज्यात प्रतिदिन 40 टन ऑइल व 150 टन सोया केक उत्पादित केला जाणार आहे. या सोया केकचा पोल्ट्री खाद्य व पशुखाद्यात वापर होणार असून हा सोया प्रकल्प येथील स्थानिक शेतकऱ्यांना वरदान ठरला आहे. पशुपालन करणाऱ्या शेतकऱ्यांना येणाऱ्या विविध अडचणींवर मात करण्यासाठी तयार झालेली सरासरी दूध उत्पादन हमखास यशस्वीरित्या वाढवणारे एक सक्षम, परिपूर्ण, पौष्टिक आणि सकस पशु आहार, the source of energy म्हणून ओळख प्राप्त असणाऱ्या ऊर्जा पशु आहाराची व्याप्ती आता परिसरापुरती मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रभर सत्यात उतरत आहे. महाराष्ट्रास तब्बल 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभला आहे. एवढी मोठी साधन संपत्ती असताना देखील प्रत्यक्षात मात्र 1% कोळंबी उत्पादन होत आहे. त्यामुळे या क्षेत्रात ऊर्जाने टाकलेले पाऊल अतिशय दूरगामी ठरणार आहे. भारतातील हा सर्वात मोठा महत्त्वाकांक्षी कोळंबी उत्पादन प्रकल्प ऊर्जाच्या माध्यमातून साकारत आहे. त्यामुळे कोकण पट्ट्याचा आर्थिकदृष्ट्या चेहरा मोहरा बदलणार आहे.
आगामी 3 ते 5 वर्षामध्ये हा प्रकल्प उभा राहणार आहे आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून लाखो कुटुंबांना स्वयंरोजगार व प्रत्यक्ष रोजगार उपलब्ध केला जाणार आहे. यातील 95% कोळंबी ही निर्यात होणार असून भारतीय चलनास आंतरराष्ट्रीय व्यापारास चालना देणारा हा परिपूर्ण डेव्हलपमेंटचा इंटिग्रेटेड प्रकल्प आपण प्रत्यक्षात साकारत आहोत. अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये ऊर्जा परिवार नेहमीच अग्रभागी राहिला आहे, ज्यात प्रामुख्याने कोल्हापूर, सांगली येथील पूरग्रस्तांना मदत, रक्तदान जीवनदान या भावनेतून ऊर्जा फूड्सने रक्तदान शिबिराचे आयोजन करून सामाजिक बांधिलकीचा एक आदर्श निर्माण केला आहे. जागतिक तापमानवाढ आणि प्रदूषणाच्या समस्यांवर मात करण्यासाठी ऊर्जा कंपनीने पर्यावरण संरक्षणाचा वसा घेतला आहे. 2032 पर्यंत तब्बल 1 लाख झाडे लावण्याचा संकल्प करून वातावरणातील कार्बन कमी करण्यासाठी या ऊर्जा परिवाराने एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. योगा शिबिर. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणादायी शिवचरित्राचा आदर्श घेत ऊर्जा परिवार दरवर्षी भव्य आणि उत्साहपूर्ण शिवजयंती उत्सव साजरा करत आहे. ऊर्जा परिवाराच्या सदस्यांमधील सुसंवाद आणि एकोपा वाढवण्यासाठी संस्मरणीय वार्षिक सहलीचे आयोजन केले जाते आणि नेहमीप्रमाणेच उत्साहात संपन्न होणारा आणि अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्पांची मुहूर्तमेढ करणारा प्रेरणादायी असा वर्धापन दिन. कोविड काळात जेव्हा अनेक कंपन्या कर्मचाऱ्यांची कपात करत होती, अशा काळात नव्याने कर्मचाऱ्यांची भरती करून ऊर्जाने मदतीचा हात पुढे केला. पण फक्त एवढ्यावरच न थांबता भविष्यात सुद्धा ऊर्जाचे अनेक ध्येयवादी प्रकल्प प्रत्यक्षात येत राहणारच आहेत, ज्यात प्रामुख्याने चिकन प्रोसेसिंग युनिट म्हणजेच चीक पीक लीक संकल्पनेची उभारणी, 100 शेडच्या बॉयलर एन्व्हायरमेंटल वातानुकूलित हाऊसची निर्मिती, भारतात विविध ठिकाणी क्विक सर्व्हिस रेस्टॉरंटची निर्मिती, उत्कृष्ट दर्जाच्या खतांची निर्मिती, लेअर उत्पादनातून एक्सपोर्ट क्वालिटी अंड्यांची निर्मिती असे अनेक नाविन्यपूर्ण प्रकल्प आगामी काळात आपल्याला सत्यात उतरवायचे आहेत. हे सर्व काही शक्य झाले आहे ते केवळ आणि केवळ ऊर्जा परिवाराच्या एकीतून, एका सातत्यपूर्ण, भव्य, व्यापक अशा दूरदृष्टीतून. अशीच एकी, असाच समन्वय, अशीच बांधिलकी एक ठेवूया. चला, ऊर्जा परिवाराला शिखरापार घेऊन जाऊया.